भरत जाधव सारखे येतील की नाही हा हेच नाही ना. मग भरत जाधव तो भरत जाधव आहे ना, अंकुश चौधरी अंकुश चौधरी आहे, संजय नार्वेकर संजय नार्वेकर आहे.
डिरेक्टर म्हणून किती स्ट्रिक्ट आहेत बाबा <laughs> जेव्हा रिहर्सलची वेळ येते? किती?
मोहन वाघांनी मला रायटर डिरेक्टर म्हणून फ्रीडम दिलं. मी हवे ते सीन हवे तसे करायचो. दुसऱ्या दिवशी ते सांगायचो की हे काढून टाकण्यात आलेले आहेत, मी आता याचे हा नवीन सीन लिहिलेला आहे.
नमस्कार, सेलिब्रिटी कट्टावर मी ऋषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. ऑल the best नवीन नाटक येत आहे आत्ता लवकरच रंगमंचावर आणि माझ्यासोबत आहेत आत्ता परिवार, लेखक, दिग्दर्शक आणि मयुरेश आणि मनमीत माझ्यासोबत आहेत. तुमच्या तिघांचंही सेलिब्रिटी कट्टावर खूप खूप स्वागत आहे.
Thank you, thank you.
Thank you.
कसे आहात?
मस्त.
कशी चालली आहे रिहर्सल आणि काय ते आम्हाला सगळंच ऐकायचं आहे नाटकाच्या दरम्यान.
रिहर्सल धमाल चालली. आता हे एक ऑल the best करतो म्हटल्यानंतर एक वेगळं जरा दडपण असतं. आनंद तर तुफान आहे, पण तेवढ्या लेवलचा प्रयोग व्हावा अशी एक जबाबदारी असते सगळ्यांवरच, लेखक दिग्दर्शक म्हणून माझ्यावरती, मग मी जे काही कास्टिंग करणार त्या कलाकारांवरती, तर तसं सगळं करतोय आम्ही. खूप मेहनत 2 महिने आम्ही घेतो आहोत आणि यश येते. आता रंगीत तालमीपर्यंत पोहोचलोय आणि 2 दिवसानंतर प्रयोग आहे. बाकी तालमीत काय कसं काय वाटतंय ते सांगेल.
नाही, तालमीत धमाल मस्ती तर होतीच, पण आम्हाला दोघांना ऑल the बेस्टचं दडपण बाबांनी कधीच दिलं नाही. म्हणजे त्या नावाचं की तुम्ही एवढं मोठं नाटक करताय, आम्हाला ॲक्टर्स म्हणून त्यांनी ती फ्रीडम दिलं की तुम्हाला जसं हवं आहे किंवा तुम्हाला तुमच्या कलेने कसं ते कॅरेक्टर जात आहे त्या पद्धतीने तुम्ही करा. आणि पूर्णपणे 2 महिने म्हणजे आम्ही त्या टेन्शनपेक्षा जास्त एक्सायटेड आहोत की एकतर 4 वर्षानंतर आम्ही तिघंही रंगभूमीवर परत येतोय आणि दुसरं गोष्ट म्हणजे ऑल the best करायला मिळते मला आणि मनमीतला. सो त्या एक्साइटमेंटमध्येच आम्ही आहोत. आणि तालमीत जसं म्हटलं तसं त्या नावाचं टेन्शन नाही आहे. बाबांना कॅरेक्टर्स कसे अजून चांगले होतील ह्याच्यावर त्यांचा फोकस असतो. त्यामुळे 2 महिने जरी म्हटलं तालीम तर 2 महिने आम्ही आमचे कॅरेक्टरवरच काम करतोय की ते अजून किती चांगले, अजून किती छान, गोड, इनोसंट आणि लोकांना भावतील असे पात्र ती होतील. आणि कॅरेक्टर एकदा लोकांना आवडल्यानंतर ऑब्व्हियस आहे की ते नाटक लोकांना आवडणारच आहे.
हा, म्हणजे त्यांच्या असं कसं म्हणजे भरत, अंकुश आणि संजय यांनी तर मॅजिक केलंच होतं, ते टीम आजही लोकांच्या मनात आहे.
त्यामुळे
पण त्यांच्यासारखा अभिनय करण्याचा प्रयत्न जर केला तर त्याची काही मजा पण नाही. ते असं जर सगळेच त्यांच्यासारखं करू शकले तर ते कसं आहे ना, म्हणजे सगळेच कसे अंकुश, भरत, संजय असतील नाहीच ना.
बरोबर.
म्हणून तर गेले 30 वर्ष ते सुपरस्टार आहेत ना, आजही आहेत ना ते.
तर तसं गरजेचंच नव्हतं, तसं अपेक्षित नव्हतं मला. त्यामुळे पण तो जो प्रयोग ज्या लेवलचा मात्र व्हायचा, तो जो इम्पॅक्ट लोकांच्या मनावर झाला आणि म्हणून ते लोकांनी डोक्यावर घेतलं आणि सुपरहिट केलं, तर तेवढ्या लेवलचा प्रयोग मात्र डेफिनेटली कुठल्याही कलाकारांकडून करून घेण्याची जबाबदारी माझी मला वाटली आणि ते मी करायचा प्रयत्न केला. आणि यांनी खूप चांगल्या साथ दिली, म्हणजे या दोघांनी पण, विकासनी पण, रिचानी पण. आणि तसं आम्ही करतो आहोत. म्हणजे हाही प्रयोग आम्ही त्या तोडीचा करून, म्हणजे काय बाबा ती एनर्जी मिळेल की नाही, ती इंटरॅक्शन त्या लेवलची होईल की नाही, हे तर नक्कीच हातात आहे. कॅरेक्टरायझेशन परफेक्ट होईल की नाही, आंधळा आंधळाच वाटेल की नाही, मुकामुका वाटेल की नाही, तो भावेल की नाही, ते सगळे हावभाव येतील की नाही, इमोशन्स येतील की नाही, ही भरत जाधव सारखे येतील की नाही, हा हेच नाही ना. मग भरत जाधव तो भरत जाधव आहे ना, अंकुश चौधरी अंकुश चौधरी आहे, संजय नार्वेकर संजय नार्वेकर आहे.
आणि ते कॉपी केल्यासारखं पण
हां, तर तसं आम्ही एम ठेवलंच नाही. प्रयोग एक सुंदर मस्तपैकी करूया आणि मला खात्री आहे की प्रयोग चांगला झाला तर लोक ते डोक्यावर घेतातच.
पुन्हा डोक्यावर घेणार.
आणि
मला तुम्हाला दोघांना प्रश्न विचारायचा आहे की डिरेक्टर म्हणून किती स्ट्रिक्ट आहेत बाबा <laughs> जेव्हा रिहर्सलची वेळ येते, किती स्ट्रिक्ट आहेत?
मनमीत बोल.
आहे माझ्याकडे वेगळा माईक दिलाय.
हा मग बोल.
<laughs> नाही, मला <coughs> काय माहित, मी तर मला वाटतं की मी फार कमी डिरेक्टर्स बरोबर इतका कम्फर्टेबल आहे जेवढा मी पप्पा बरोबर कम्फर्टेबल आहे. त्यामुळे
मी तेच सांगणार होतो, खोटं खोटं बोलत
नाही नाही नाही, पण खरंच त्यांनी एक क्रिएटिव्ह फ्रीडम एका ऍक्टरला देणं खूप गरजेचं असतं आणि तो विश्वास त्याच्यावर ठेवणं की तो बाबा वाहवत जाणार नाही किंवा तो वाहवत असेल तर त्याला वाहवत जाऊ दे, मी त्याला नंतर थांबवेन, तर ते त्यांनी केलं. त्यामुळे मला वाटतं की हे किती हे बाबा 10,000 प्रयोग सगळ्या भाषांमध्ये झाले आहेत, एवढं नाटक झालंय, त्याच्या एवढ्या एवढ्या टीम झाल्या आहेत, एवढं सगळं त्याचं बॅगेज असूनही आज आम्ही ते नाटकाची प्रोसेस नवीन नाटक आहे हे असं समजून करतो. सो ह्याचं क्रेडिट तर त्यालाच आहे. त्याच्यामुळे आम्ही ही प्रोसेस नवीन नाटकासारखी करू शकलो, हे कॅरेक्टर्स नव्याने एक्सप्लोअर करू शकलो, आम्हाला आमच्या परीने ते एक्सप्लोअर करायला मिळाले, आम्ही आमच्या स्टाईलने त्याच्यात विनोद केले. सो ते देणं खूप गरजेचं आहे, कारण की त्याच्यामुळेच खरेपण येतं त्याच्यात.
करेक्ट. कुठली गोष्ट आवडते डिरेक्टर म्हणून बाबांची?
मला पप्पाची सगळ्यात बेस्ट क्वालिटी आहे की तो एनॅक्ट करून दाखवतो. तो कमाल ऍक्टर आहे खरं तर, पण तो डिरेक्शन मध्येच त्याला त्याचं मन रमतं, तर काय आता. पण आहे. त्यामुळे तो जेव्हा एक सीन परफॉर्म करून दाखवतो ना, तेव्हा लोकांची हवा टाईट होते. म्हणजे मी लोकांचे चेहरे बघतो की त्यांना असं ऑल the बेस्टच्याच रिहर्सलमध्ये नाही, एक डिरेक्टर म्हणून मी सांगतोय, खूप रिहर्सल्स बघितलेत मी पप्पाच्या, तर लोकांना काहीतरी सांगतोय तो, तर तो करून जेव्हा दाखवतो ना, त्याच्यानंतर असे स्वकोशात जातात लोक की अरे बापरे, हे कसं मी अचीव करू. त्यामुळे ती त्याची सगळ्यात बेस्ट क्वालिटी आहे डिरेक्टर म्हणून, की तो तुम्हाला दाखवतो मला हे हवंय.
नाही, आणि दुसरी म्हणजे काय म्हणू, आवडणारी गोष्ट मला की आता तुम्हीच बघा की ऑल the बेस्टच्या अनेक टीम झाल्या मराठीत, इतक्या भाषांमध्ये झालं, त्यातही बऱ्याच टीम झाल्या असतील.
सर, तुम्ही काहीतरी बोलणार होता.
त्या सगळ्यांना, सगळी कलाकार नवीन असल्या कारणामुळे तेव्हा सरांच्या हाताखालून गेले, त्यांच्यावर काम करणं झालंय. तर कुठेतरी लेखक दिग्दर्शक म्हणून म्हणजे ह्याच्यापेक्षा जास्त ऑल the best आतून बाहेरून कोणाला माहिती असणार आहे. पण तरी पण एवढी मोठी कलाकृती आपण एक केल्यानंतर पण ह्याच्यात मी काय नवीन करू शकतो हा थॉट त्याच्याकडे येणं हेच खूप मोठी गोष्ट आहे. कारण जर मला माहिती आहे की हे ट्रायल अँड टेस्टेड आहे, लोक इथे हसणारच आहेत, तर मी वेगळं का करू?
करेक्ट.
मी तुला दिग्दर्शक म्हणून तेच सांगेन की हा इथून इथे चालत जा, इथे हे वाक्य बोल, इथून तिथे चालत नाही. पण त्याने ते नाही केलं. रात्री 3-3 वाजेपर्यंत तो जागून मी अजून काय नवीन करू शकतो ऑल the बेस्टमध्ये, किंवा ह्यांच्या बरोबर आमच्या तिघांबरोबर अजून काय नॉवेल्टी करू शकतो, ह्याच्याकडे त्याचा कल होता. त्याच्यामुळे म्हणजे ॲज ॲक्टर ऑल्सो आणि एक कलाकार म्हणून पण त्याच्याबद्दलचा रिस्पेक्ट जास्त पटीने वाढला की एवढं तो स्वतःलाही क्रॉस करतोय ना.
करेक्ट.
त्याने एक दर्जाचं केल्यानंतर नाही मी ह्याच्यापेक्षा वर जाऊ शकतो, त्याला माहिती आहे आणि आम्हालाही त्याने जायला संधी दिली आहे. त्यामुळे हे एक पॉईंट आणि हा दुसरा पॉईंट म्हणजे त्याचं कधीच एक लेवलचं परफॉर्मन्स झाल्यानंतर तो सॅटिस्फाईड नसतो, त्यामुळे तो हे बरं आहे असं बोलतो, तो त्याला स्वतःला पण बोलतो आणि इतर कलाकारांना पण बोलतो. त्यामुळे स्कोप राहतो फॉर इम्प्रूव्हमेंट.
आपण म्हणतो ना हवा जाऊन न देणं, सो त्यातला एक भाग. सर, तुम्ही काहीतरी बोलत होता.
मी तो आधीच्या पॉइंटवर बोलवतो, फ्रीडमवरती. तर म्हणजे थोडं मी कामच तसं करत आलोय, त्याच शैलीने करत आलोय. म्हणजे मी ऍक्टरला काय काय कर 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 करून दाखवतो, बरोबर, त्याचं करून नाही जमलं माझ्यासारखं तर त्याचे 4 प्रकार 5 प्रकार कर आणि मग त्याच्यातला चौथा तिसरा बरा होता, हे आपण घेऊन पुढे जाऊया, असं साधारण हे करतो. तर जेव्हा हे होतं, जेव्हा मी व्यावसायिकला आलो, म्हणजे हे माझं पहिलं नाटक, all the best हे पहिलंच नाटक. मोहन वाघांनी मला रायटर डिरेक्टर म्हणून फ्रीडम दिलं. मी हवे ते सीन हवे तसे करायचो. दुसऱ्या दिवशी ते सांगायचो की हे काढून टाकण्यात आलेले आहेत, मी आता याचे हा नवीन सीन लिहिलेला आहे आणि मी ते नवीन करायचो. आम्हाला किती दिवस रात्र काही महिने अशा तालमींचं हे नाही, मला हवं ते कास्टिंग, हवं ते सगळं टेक्निकल बाजू, या सगळ्या गोष्टी त्यांनी मला फ्रीडम दिल्यामुळे झाल्या. हे मला इथे बसलेलं आहे माझ्या डोक्यात. तर त्यामुळे असं फ्रीडम जेव्हा क्रिएटिव्ह माणसाला दिलं की तो खुलतो. फक्त आता आपल्याला, मला इथे डिरेक्टर म्हणून मी त्या ॲक्टरना फ्रीडम देतो तेव्हा मला माहिती असतं की मला त्यांना कुठे घेऊन जायचं आहे आणि त्यांनी 10 गोष्टी केल्या तर मला त्याच्यातलं किती घेऊन मला पुढे जायचं आहे, कारण फायनल इम्पॅक्ट काय हवा तो मला माहिती आहे. अशाने मग ते वर्क होतं आणि वर्क झालंय आतापर्यंत.
एक शेवटचा प्रश्न घेऊया. तू ह्याच्यामध्ये ना मुक्याची भूमिका करतोस, तर किती कठीण जात आहे तुला तो रोल करताना आणि किती डिफिकल्टीज जाणवतात आता?
नाही, मला सुरुवातीला डिफिकल्टीज जाणवल्या, कारण मी all the best 2 केलं होतं, त्याच्यात मी बहिऱ्याची भूमिका केली होती. त्याचे आम्ही जवळजवळ 450 प्रयोग केले. तर 450 प्रयोग बहिरा म्हटल्यानंतर कान बंद, एक विशिष्ट पद्धतीत टायमिंगने सादरीकरण करणं किंवा असं स्टिफ बॉडी लँग्वेज, डोळे मोठे, असा बहिरा मी करत होतो. आणि काय झालं, एका नंतर आपल्याला एक काय ते अंगवळणी पडतं ना, ती बॉडी लँग्वेज पण तसं झालं होतं. आता मुका म्हटल्यानंतर प्रत्येक वाक्य ऐका, त्याच्यावर रिॲक्ट व्हा, त्याच्यावर तू रिॲक्ट होणार ते कळणार नाही, त्यामुळे पंचायत, मग ती लाऊड रिॲक्शन होणार, मग बॉडी आली, मग बॉडी आली मग म्हणजे माझ्यासाठी ते 360 डिग्री फ्लिप आहे ॲज अन ॲक्टर. मी एका शैलीचा अभिनय करत होतो, त्याच्या कम्प्लिटली विरुद्ध शैलीचा अभिनय आता मला करायचा आहे. पण सुरुवातीला तेच कठीण गेलं. सुरुवातीला मी <coughs> बहिऱ्याची उभी राहण्याची शैली अशी आहे, पाय फाकवून, आणि मुकेची अशी आहे, कारण तो बिचारा गरीब वाटला. तर मी जेव्हा जेव्हा मी बोलता बोलता कधी कधी असा उभा राहायचो, तर मनमीत येऊन माझ्या पायावर टिचकी मारायचा, ए माझ्यासारखा उभा नको राहू, पायात घे, पायात घे, पायात घे. तर अशा बऱ्याच म्हणजे ते दिस is learning ना, दिस is learning process. तर या 2 महिन्यात तेच झालं, मला ॲज अन ॲक्टर नवीन माझ्यातल्या गोष्टी कळल्या की मी असं इमोट होऊ शकतो, अशा पद्धतीने मी काम करू शकतो. त्यामुळे मला ॲक्टर म्हणून एक कॉन्फिडन्स आला, मी असा पण रोल करू शकतो, मी असा पण रोल करू शकतो. आणि परत ह्याचं श्रेय देवेंद्र सरांना, कारण for him that was easy की मनमीतने मुका केलंय, मयूरने बहिरा केलंय, चला मुका बहिरा तुम्ही करा.
yes.
पण नाही, त्यांनी आम्हाला चॅलेंज दिलं. म्हणजे त्यांनी आम्हाला अशी काय म्हणू all the best असं नाही दिलं, मेहनत करा, हा म्हणजे तू बहिरा कर, तू मुका कर, तुम्ही ते कॅरेक्टर करा, तेव्हा तुम्हाला ऑल the best मिळणार. So yes.
तू काय सांगशील तुझ्या रोल?
नाही माहित आहे. माझा तर मी लहानपणापासून काही माझ्या मनात असे कॅरेक्टर्स बसलेत की जे माझे ड्रीम रोल्स आहेत, त्याच्यातला हा एक आहे. त्यामुळे मी ऐकल्यानंतर दडपणापेक्षा जास्त एक्साइटमेंट होती मला. अजूनही एक्साइटमेंटच जास्त आहे, कारण मला ॲक्च्युली आम्ही आता हे सगळं चालू असताना आम्ही भरत चाचूला भेटलो, संजय चाचूला भेटलो, अंकुश चाचूला भेटलो. तर ह्या सगळ्यांनी आम्हाला आशीर्वादांबरोबर खूप मार्गदर्शन पण दिलं आणि त्या सगळ्यांकडनं खूप गोष्टी येत होत्या. त्यातली एक गोष्ट मला संजय चाचू बोलला, त्याच्यानंतर माझा खूप दृष्टिकोन बदलला नाटकाकडे बघायचा. तो म्हणाला की लोक तेव्हा ना खूप एन्जॉय करायचे ते नाटक, वेड्यासारखे हसायचे, लोटपोट व्हायचे, का माहितीये? तर मी त्याला विचारलं का, तर तो म्हणाला की कारण त्यांच्यापेक्षा जास्त एन्जॉय आम्ही करायचो.
वा.
तर त्याच्यानंतर माझा अख्खा दृष्टिकोन बदलला. दडपण वगैरे येणं बंद झालं मला. मी बोललो नाही, दडपण मला नाही येऊ शकत, कारण दडपण आलं तर मग मी एन्जॉय नाही करू शकत.
करेक्ट.
त्याच्यानंतर मी फक्त एन्जॉय करतो. मी नाही, इनफॅक्ट आम्ही सगळेच. त्यामुळे आता तिकडे त्या मोमेंटमध्ये प्रेझेंट राहणं, तिकडे मज्जा करणं, त्याचा आनंद घेणं, ते जे होतंय ते जगणं, ते जर आम्ही जेवढे जास्त करू चांगल्या पद्धतीने तेवढे जास्त ते एन्जॉय करणार.
येस.
सो वैसी ही प्रोसेस रही है.
हां, कारण तुम्ही नाही एन्जॉय केलात तर समोरचा ऑडियन्स पण नाही एन्जॉय करणार ना, हेच एक आहे.
ऑफकोर्स.
सो जाता जाता आता तुमच्या त्या स्टाईलमध्ये प्रेक्षकांना all the best या नाटकाबद्दल एक आवाहन करा बघण्यासाठी.
तू बघ.
बोल बोल.
ए ए आ I आ आ
हा, काय पिक्चर बघायला जाऊया मग? काय नाटक बघायला जायचंय?
आ आ ए ए आ न आ ए आ ए आ ओ आ ओ ए
चला नाटक बघायला. काय नाटक येतंय आपल्याकडे येतंय? मग ह्याने लिहिलंय? काय बोलतो? ह्याने डिरेक्ट केलंय? काय बोलतो? सॉलिड नाटक आहे. काय बोलतो? कुठलं नाटक आहे? थम्सअप नाव आहे नाटकाचं.
ए ए I ए I आ ओ ए
मग मग काय काय असं काय नाटक असतं? मग अच्छा, all the best.
आ
कळलं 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 कळलं.
आ अ ई उ आ आ
हा, तू मुका आहे, मी चँग, मी बहिरा आहे. तेवढं तर कळलं असेल त्यांना.
<laughs> ए ए
ते पण येणार आहेत नाटक बघायला.
आ आ
या तुम्ही, या, हे नाटक बघा, तुम्ही खूप एन्जॉय कराल, तुम्ही खूप हसाल. अरे काय काय तुम्हाला सांगू आम्ही काय काय करतो. आम्ही काय करतो माहितीये का? काय करतो आम्ही सांग ना.
आ आ
हा, एन्जॉय करतोय.
आ.
तुम्ही पण एन्जॉय करा.
आ.
टेन्शन असेल, तुम्हाला रडायला येत असेल, तुम्ही खूप डिप्रेस्ड असाल, तुम्हाला खूप वाईट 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 विचार येत असतील, सरळ नाटकाचं तिकीट काढायचं आणि थिएटरमध्ये यायचं, हे नाटक बघायचं. ऑल the best बघितल्यानंतर तुम्ही हसत जाणार, तुमच्या लाईफचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार, तुम्ही खुश राहणार. Enjoy, just chill.
या.
ऑल the बेस्टला नक्की या.
आ. आ. उ.
Thank you.
Yes, thank you so much.